सध्या पावसाळा चालू असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना अनेक संकटाला सामोरे जावं लागत आहे. शॉर्ट सर्किटमुळे अनेक शेतकऱ्यांना आपला जीवही गमवावा लागत आहे, तसेच शेतीतही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अशीच एक घटना श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव या गावामध्ये घडलेली आहे. ही घटना काय आहे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, आपण पाहत आहात Maha Aawaj News. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव या गावामध्ये विठ्ठल बाबर या शेतकऱ्याच्या 5 एकर ऊसाच्या शेतीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन ऊसाचा जळून खाक झालेला आहे. आज दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 ते 3:30च्या सुमारास ही घटना घडलेली आहे. ह्या घटनेमुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झालेले आहे. या शेतकऱ्याला जवळजवळ 7 ते 7.5 लाख एवढं मोठं नुकसान ह्या शेतकऱ्याला झालेलं आहे. ही घटना पहिलीच नसून ही घटना दुसऱ्यांदाही त्यांच्या बाबतीत घडलेली आहे. त्यांनी वारंवार संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांनाही कळवण्यात आलं होतं की गेल्या वेळेस पण माझ्या ऊसाचं मोठं नुकसान झालं होतं शॉर्ट सर्किटमुळे आणि आत्ताही होण्याची शक्यता आहे, पण जाणीवपूर्वक संबंधित प्रशासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज मोठे नुकसान या शेतकऱ्याचे झालेलं आहे. ह्या शेतकऱ्यांनी संबंधित प्रशासनाला विनंती देखील केलेली आहे की हे झालेल्या नुकसानाचा पंचनामा करून जे काही नुकसान झालेले आहे त्या नुकसानाची भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांनी संबंधित प्रशासन अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे.
राहणार पेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, गट नंबर 68 मध्ये आमचा 5 एकर ऊस जळालेला आहे. तरी आमची शासनाला विनंती आहे की आमची जी नुकसान झाली त्याची आम्हाला भरपाई मिळावी अशी विनंती आहे.
आपण नको नको पेटू, जाऊ दे, चाललंय.
आणि जे लाईट आमचा आता दुसऱ्या बारी आमचा ऊस जळायचा, वायरमॅन जे दोनदा आम्ही त्यांना विनंती केली पण ते काही लक्ष देत नाही.
नाही नाही करतो.
तारा तारा घासत्यात, वाऱ्यात पाऊस आला की आमची एक दुसऱ्यांदा नुकसान झालेली अशी आम्ही विनंती करतो. आणि आमचा 5 एकर ऊस जळून खाक झालेला आहे.
तिकडे जळालाय, तिकडे जा, हे काढा आणि तिकडे काढ. तिकडे इकडे इकडे.